नमस्कार मंडळी, Asha कुकिंगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी रवा बेसनचे लाडू बनवणार आहे, तोंडात टाकताच विरघळणारे लाडू. तर चला बनवूया लाडू रवा बेसनचे. इथं मी एक वाटीनं साखरेचं पीठ घेतलं आहे वाटून, एक वाटी बेसन पीठ दाबून घेतलं आहे आणि एक वाटी रवा घेतला आहे आणि एक वाटी तूप घेतलं आहे. गॅसवरती कढई ठेवला आहे गरम करण्यासाठी. मंद आचेवर रवा भाजून घ्यायचा आहे. दोन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे रव्यामध्ये. मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे रवा. एक पाच सहा मिनिट भाजून घ्यायचा आहे. एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली रवा चिटकणार नाही आणि करपणार पण नाही. सतत हलवत राहायचं आहे. आणखीन दोन चमचे तूप टाकणार आहे मी. एकदमच तूप टाकायचं नाही. यातच मी काजू आणि बदामचे बारीक तुकडे करून टाकले आहेत. त्याला पण एक चमचा तूप टाकून त्यातच भाजायचं आहे रव्यामध्ये. एक दोन ते तीन मिनिट भाजायचं आहे. रवा छान भाजला आहे. एका ताटामध्ये काढून घेऊया. आता मी त्याच कढईमध्ये बेसन भाजून घेणार आहे. थोडं तूप टाकून घ्यायचं आहे. बेसन पण मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. सतत हलवत राहायचं आहे.
बेसनला टाकत टाकतच तूप टाकायचं आहे, एकदम टाकायचं नाही तूप, नाहीतर सर्व तूप आटून जाईल. बेसन अगोदर भाजून मग जास्त नंतरनं तूप टाकून घ्यायचं आहे. मी अगोदर दोन ते तीन चमचे टाकलं होतं. आता छान भाजलं आहे थोडंसं. आता आणखीन मी दोन चमचे तूप टाकणार आहे. आणखीन भाजून घ्यायचं परत. बेसन छान भाजलं ना लाडू खूप छान टेस्टी आणि खमंग लागतात. घालत घालतच तूप घालायचं आणि सतत भाजत राहायचं, म्हणजे गुटुळ्या वगैरे होत नाहीत. ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे बेसन. मी सर्व तूप घातलं आहे. आता आणखीन एकदा बेसन परतून घेणार आहे तुपातच भाजून. विलायची पूड टाकून घ्यायचं आहे. थोडीशी हळद टाकली आहे, म्हणजे लाडूला आपल्या कलर येईल छान. तूप सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. बघा इथं तूप कसं सुटलं आहे. बेसन हलकं झालं आहे एकदम भाजून. तूप बाहेर येत आहे, खमंग वास येत आहे. बघा तूप सुटलं आहे छानच. आता हे बेसन एका ताटामध्ये त्याच काढून घ्यायचं आहे. मी रवा ज्या ताटात काढला आहे त्याच ताटात काढणार आहे बेसन पण. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे रव्यामध्ये, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि रवा आणि बेसन खूप गरम आहे. विलायची पूड टाकायचं आहे. मी मगाशी हळद टाकले होते. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
सर्व एकजीव झाला आहे, हातानं केलं आहे मी सर्व मिक्स. ड्रायफ्रूट्स पण टाकलं आहे यातच पहिल्यांदाच भाजताना रवा. आता थंड पण झालं आहे मिश्रण. आता हे पिठी साखर टाकून घ्यायचं आहे आपल्याला. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे साखर पण. खूप छान झालं आहे लाडूचं पीठ. बघूया लाडू येते का. येत आहे लाडू गोल गोल. आणि पीठ पण छान झालं आहे लाडूचं. बघा कसा लाडू बनला आहे छान. आता मी सर्व लाडू करून घेते. तुम्ही बी असं रवा बेसनचे लाडू बनवा. आवडला असेल तर रेसिपी कमेंट करा नक्कीच. सर्व लाडू तयार आहेत. इथं बावीस लाडू झाले आहेत. वरी मी पिस्ता लावला आहे सजावटसाठी. खूपच छान झाले आहे हे लाडू. तुम्ही बी नक्की करून पहा. व्हिडिओ आला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.